Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. घातक शस्त्रासह कुठेतरी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेले, अंधारात दबा धरून बसलेले सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शितापीने पकडले. त्यांच्याकडून 1,47,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई श्रीगोंदा तालुक्यातील वेठेकरवाडी परिसरात केली. याबाबतची माहिती अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले. त्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अंमलदार बबन मखरे, रवींद्र कर्डिले, मनोहर गोसावी, संतोष लोंढे, देवेंद्र शेलार, फुरकान शेख, संतोष खैरे, मच्छिंद्र बर्डे, आकाश काळे, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, अमोल कोतकर, किशोर शिरसाट व संभाजी कोतकर यांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या सूचनाप्रमाणे पथक आरोपींची माहिती काढत असताना पथकास एक इसम 7 ते 8 साथीदारांसह 3 मोटरसायकलवर येऊन वेठेकरवाडी ते पांढरेवाडी जाणाऱ्या रोडवर ओढ्यामध्ये वेठेकरवाडी शिवार, तालुका श्रीगोंदा इथे थांबून कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात दबा धरून बसलेले आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी वेठेकरवाडी शिवार, तालुका श्रीगोंदा इथे जाऊन खात्री करता अंधारात रोडच्या कडेला झुडपाच्या मागे काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग केला, परंतु 5 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व 3 इसमांना शितापीने योग्य त्या बळाचा वापर करून ताब्यात घेतले व त्या ठिकाणी थांबण्याच्या कारणाबाबत विचारपूस करता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर न दिल्याने ताब्यात घेतलेल्या संशयितांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे आदिक अजगन काळे वयवर्ष 50, समीर आदिक काळे वयवर्ष 22, दोघेही राहणार मसने, तालुका पारनेर, आकाश रवींद्र काळे वयवर्ष 21 राहणार गटेवाडी, तालुका पारनेर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे पळून गेलेल्या साथीदारांची नावे विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावे वारुद भास्कर चव्हाण, कोक्या भास्कर चव्हाण, सतीश भास्कर चव्हाण, अजय संतोष भोसले सर्व राहणार कोळगाव, तालुका श्रीगोंदा, राहुल अर्पण भोसले राहणार मसने, तालुका पारनेर असे असल्याचे सांगितले.
ताब्यात घेतलेल्या संशयितांची अंगझडती घेता त्यांच्या अंगझडतीत व कब्जात एक कत्ती, एक कटावणी, एक सुरा, मिरची पूड, दोन मोबाईल फोन व एक होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण 1,47,800 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी पोलीस अधिकारी रवींद्र तुकाराम घुंगासे यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे, कर्जत विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.